नमस्कार मित्रांनो, मी Udylad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव. पण जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये जून महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव का घटणार? देशांतर्गत बाजारामध्ये जून महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव किती घटणार आणि घटणाऱ्या या बाजार भावामध्ये आम्ही सोयाबीनची विक्री कधी करावी की ज्यामुळे आमचा होऊ शकेल फायदा? तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशामध्ये सोयाबीनची भाव पातळी 4200 ते 4600च्या दरम्यान दिसत आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा 31 मे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची विक्री सध्या 1,20,000 ते 1,25,000 क्विंटलच्या दरम्यान आहे, ही विक्री आपल्याला 31 मे पर्यंत 1 लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे आणि यामुळे देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 31 मे पर्यंत 100% वाढणार आणि सध्याची जी बाजारभाव पातळी 4200 ते 4600 याच्या सुधारणा होऊन 4400 ते 4800 पर्यंत पोहोचणार आहे. मग आपल्याला काय करायचं मित्रांनो की इथं मग सोयाबीनची विक्री करायची. मग कुठं तर 4600च्या भावावर 50% आणि 4800च्या भावावर उरलेलं 50% विकायचं, ज्यामुळे आपला फायदा होईल. कारण सांगतो, जून महिन्यामध्ये पेरणी असते आणि आपल्या सर्वांना खत बियाणांची खरेदी करायची असते, म्हणून आपण उरलेलं जे सोयाबीन आहे ते विकतो आणि तो पैसा घेऊन खत बियाणांची खरेदी करतो. मग यामुळे होते काय की बाजारामध्ये सोयाबीनची आवक एकाएक वाढते, व्यापारी गैरफायदा घेतात, भाव पाडतात आणि या सर्व कारणांमुळे जून महिन्यात सोयाबीनचा भाव घटतो आणि याही वर्षी जून महिन्यात सोयाबीनचा भाव 100% घटणार आहे. म्हणून मित्रांनो मे महिन्यात 100-200ची तेजी जी मिळणार आहे त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. तर मग मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Udylad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.